नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार कें व केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांनी दिवसभर शहापूर तालुक्याचा झंझावती दौरा केला. या दौऱ्यात शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील ग्रामस्थांबरोबर संवाद साधला गेला. कपिल पाटील यांचे ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आले. तर वाशिंद येथील सुमारे सहाशे कुटुंबांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या शहरातील प्रसिद्ध उत्तर महाराष्ट्र मित्र मंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांनी कपिल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या युतीने प्रचारात आघाडी घेतली आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपब्लिकन पक्ष आठवले आणि कुणबी सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून नियोजनबद्ध प्रचार करीत नागरिकांबरोबर संवाद साधला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षात केलेल्या कार्याबरोबरच कपिल पाटील यांनी लोकसभा मतदारसंघात केलेल्या पस्तीस हजार कोटी रुपयांच्या विकास कामाची माहिती दिली जात आहे. पुढील उज्ज्वल भविष्यासाठी पुन्हा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांना निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. शहापूर तालुक्याच्या दौऱ्याला वाशिंद इथून सुरुवात करण्यात आली. गावागावामध्ये कपिल पाटील यांचे स्वागत करण्यात आले. वाशिंद, आसनगाव, चेरपोली, आटगाव, खर्डी, पळशीन, बिरवाडी आदी भागात स्थानिक राजकीय पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित व्यक्तींबरोबर ग्रामस्थांशी संवाद साधला गेला. तर शहापूर येथे बुद्धिजीवी वर्ग असलेल्या डॉक्टर, वकील, व्यापारी आणि सिंधी, तेली, बोहरा, नाभिक समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पळशीन येथे छोटी रॅली काढून सभा झाली. या दौऱ्यात यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा, भाजपाचे शहापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख अशोक इरणिक, नंदकुमार मोगरे, शिवसेनाचे तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोहर सासे, भाजपचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, मनसेचे तालुका प्रमुख विजय बेरे आदींची उपस्थिती होती. या दौऱ्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये विजयाचा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. Bureau report, Indian T V news, Shahapur.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.